खास बाप्पाच्या नैवेद्यासाठी अवघ्या पंधरा ते वीस मिनिटात तयार होणारे अगदी पेढ्यासारखे मऊसूत स्वादिष्ट रवा नारळाचे मोदक आज मी करते. या मोदकांचं तुम्ही टेक्चर बघू शकता, एकदम मऊसूत झालेले आहेत. सुंदर सुबक असे हे मोदक म्हणतात. चवीला म्हणाल तर अगदी स्वादिष्ट लागतात. जिभेवर ठेवल्याबरोबर हे मोदक विरघळतात. सहज सोपी आणि सुटसुटीत कृती आहे, त्यामुळे कुणीही अगदी सहजच पहिल्या प्रयत्नात बनवतील इतके सोपे आहेत. तर चला बघूया कसे करायचे हे मोदक. तर हे रवा नारळाचे मोदक करण्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी कढाईत दोन चमचे तूप गरम करून घेतलेलं आहे. अगदी कमीत कमी तुपात आपल्याला हे मोदक करायचे आहे, तर दोनच चमचे तूप आपल्याला पूर्ण मोदकांसाठी लागणार आहे. तूप गरम झालं की यात मी एक वाटी रवा टाकून घेतलेला आहे. रवा इथे आपल्याला झिरो नंबरचा म्हणजेच लाडूंसाठी जो रवा येतो ना तो रवा वापरायचा आहे. आता हा रवा मी भाजून घेते. रवा भाजताना पूर्ण वेळ आपल्याला लो फ्लेमवरच भाजायचा आहे आणि जसं आपण उपम्याला किंवा मग शिऱ्यासाठी भाजतो तसा न भाजता हलक्या सोनेरी रंगावर हा रवा भाजायचा आहे. तर हे बघा, जवळपास इथे सात आठ मिनिट झालेले आहे. सात आठ मिनिटानंतर तुम्ही बघू शकता रव्याला हलका सोनेरी रंग आलेला आहे आणि रवा छान फुललासुद्धा आहे. तर आता मी सारख्याच कपाने इथे एक कप खोवलेला नारळ घालून घेते. तर इथे मी एक मोठा नारळ फोडून त्याची जो पाठीचा ब्राऊन भाग असतो तो काढून घेतला होता आणि मिक्सरला फिरवून हा नारळ घेतलेला आहे. नारळ कपात भरताना गच्च दाबून भरायचा आहे, म्हणजे त्याची छान चव येते. आता हा जो नारळ आहे तो सुद्धा आपण रव्यासोबत छान असा सुटसुटीत होईपर्यंत भाजून घेणार आहोत. नारळातलं जे काही मॉइश्चर आहे किंवा ओलावा आहे तो ओलावा पूर्णपणे निघून जाईपर्यंत आपल्याला हा नारळ भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा, जवळपास आणखी चार ते पाच मिनिट मी रवा आणि नारळ एकत्रितपणे भाजून घेतलेला आहे. आता छान हे सुटसुटीत झालेलं आहे आणि नारळाच्या गाठीसुद्धा मोडल्या गेलेल्या आहे. तर आता यात मी एक कप दूध टाकून घेतलेलं आहे, गरम करून घेतलेलं आहे दूध थोडंसं, आणि केसराचं सुद्धा दूध यात टाकून घेतलेलं आहे. केसराचं दूध टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, फक्त मोदकांना छान असा रंग यावा म्हणून मी केसर वापरलेला आहे. तुमच्याकडे जर केसर नसेल तर हे पूर्णपणे ही स्टेप तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. दूध टाकल्यानंतर आपण हे परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे बघा, दूध पूर्णपणे आता आटलेलं आहे, रव्याने पूर्ण दूध ॲब्झॉर्ब केलेलं आहे. तर आता मी यात एक कप साखर टाकून घेते. तर इथे मी पिठी साखर वापरलेली आहे. आपल्या रोजच्याच वापरातली साखर मी चार ते पाच वेलची टाकून मिक्सरला फिरवून घेतली होती आणि सारख्याच कपाने साखरसुद्धा मोजून घेतलेली आहे. अगदी साधं सोपं प्रमाण आहे. सगळं साहित्य आपल्याला एक एक कप घ्यायचं आहे. रवा, नारळ, दूध आणि साखरसुद्धा मी एक कप वापरलेली आहे. तर आता ही साखर आपण रव्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. जशी जशी साखर विरघळते तसं तसं हे मिश्रण थोडंसं ओलसर व्हायला लागतं. तर हे बघा, साखर आता विरघळायला सुरुवात झालेली आहे. याला कलरही छान आलेला आहे. साखर विरघळल्यानंतर हा गोळा छान असा घट्ट होईपर्यंत हे मिश्रण मी शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकत असाल याचा आता घट्ट गोळा जमलेला आहे. म्हणजे आपलं हे जे मिश्रण आहे हे मोदकांसाठी आता रेडी आहे. तर गॅस मी बंद करते आणि हे मिश्रण आपण थोडंसं थंड करून घेणार आहोत आणि मग याचे मोदक करायला घेणार आहोत.
तर इथे जवळपास एक दहा ते बारा मिनिट झालेले आहे. हे मिश्रण आपलं बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. तर आता आपण याचे मोदक करायला घेऊया. तर इथे मी मोदकाचा साचा घेतलेला आहे आणि याला थोडं थोडं तूप लावून घेतलं आहे, जेणेकरून मोदक आपले साच्याला चिकटणार नाही. सर्व साच्याला तूप लावून घ्यायचं. यात काही ड्रायफ्रूटचे काप ठे ठेवून घेते. इथे मी बदामाचे काप वापरलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूटचे काप मोदकांच्या सजावटीसाठीच ठेवू शकता. सोबतच एक एक केसरच्या काड्यासुद्धा मी यात टाकून घेतल्या होत्या. आणि आता तयार जे मिश्रण आहे ना मोदकांचं, ते मिश्रण आपण ह्या साच्यांमध्ये भरून घेणार आहोत. तर अगदी साधे सोपे आणि सहज होणारे हे मोदक आहे. मिश्रण रेडी असेल तर अगदी लहान मुलांनासुद्धा तुम्ही हे काम दिलं ना मोदक करायचं तरी ते सुद्धा अगदी सहजतेने करू शकतील. इतके सोपे हे मोदक बनून तयार होतात. तर हे बघा, अशा पद्धतीने मी साच्यामध्ये हे सगळं मिश्रण भरून घेते आणि मिश्रण भरताना छान दाबून भरायचं आहे. दोघंही साईडने व्यवस्थित आपल्याला साचा भरून घ्यायचा आहे, म्हणजे आपले जे मोदक आहेत ना ते आतून पोकळ न होता छान भरीव होतात आणि त्यांना सुंदर सुबक असा आकार येतो. तर दोघंही साईड मी व्यवस्थित भरून घेतले होते. आता हा मोदक साचा आपण पॅक करून घेऊया आणि बोटाने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने एक्स्ट्राचं जे मिश्रण आहे ते काढून घ्यायचं आणि हाताने अशा पद्धतीने हे मोदक प्लेन करून घ्यायचे. तर आता मी मोदक साचा उघडून घेते. तर हे बघा किती सुंदर सुबक असे मोदक तयार झालेले आहे. कलरसुद्धा खूप छान आलेला आहे ह्या मोदकांना. तर आता हा मोदक मी साच्यातून काढून घेतलेला आहे. बाजूला जे काही एक्स्ट्राचं मिश्रण लागलं आहे ते काढून घ्यायचं आहे. तर हे बघा अतिशय सुंदर सुबक असा हा मोदक इथे बनवून तयार झालेला आहे. रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे ह्या मोदकांना. तर आणखी एक मोदक मी तुम्हाला काढून दाखवते. हे बघा अगदी सहज सोपे हे मोदक करायला आहे, झटपट बनवून तयार होतात आणि केल्यानंतर फ्रीजमध्ये एक सात ते आठ दिवस सहज टिकतात सुद्धा. तर राहिलेले जे मोदक आहे ते सुद्धा मी अशाच पद्धतीने करून घेतलेले आहे. तर इथे आपले गणेश चतुर्थी विशेष अवघ्या पंधरा ते वीस मिनिटात तयार होणारे मस्त असे मऊ लुसलुशीत आणि स्वादिष्ट रवा नारळाचे मोदक बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचे हे मोदक गणेश चतुर्थीला नक्की ट्राय करून बघा. कसे झाले हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.